खळबळजनक ती म्हणजे शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा एखाद्या आमदाराला कापून टाका असं वादग्रस्त वक्तव्य माजी मंत्री आणि प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडूंनी केलं. बच्चू कडूंच्या या वक्तव्याचे राजकीय पडसाद उमटू लागलेत. यावरून सत्ताधारी नेत्यांकडून बच्चू कडूंवर जोरदार टीका होत असली तरी आपण केलेल्या विधानावरती ठाम असल्याचं बच्चू कडूंनी सांगितलं.
अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतोय आत्महत्या करायची वेळच येणार नाही. कपडेच ठेवायचे नाही आणि सहाच्या घराच्या समोरून जाऊन मुताचं.
प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय, कारण बच्चू कडूंनी टीका करताना अत्यंत कठोर भाषा वापरली आहे. पुन्हा एकदा ऐका कडू काय म्हणाले.
आपला कापूस तीन हजाराला विका लागला तर काय कराल तुम्ही? सगळे शांत, आत्महत्या करून म्हणते लागा धंदा लावले. अबे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना. एखादा आमदार जरी कापला ना, आम्हीच सांगतोय आत्महत्या करायची वेळच येणार नाही.
बच्चू कडू केवळ यावरच थांबले नाही, तर त्यांनी शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं आंदोलन करण्याचा हा अजब सल्ला दिलाय.
जाऊन बसलं जरी का नाही आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायचं, कपडेच ठेवायचे नाही आणि घराच्या समोरून जाऊन मुताचं. काय फरक आहे? मेल्यापेक्षा परवडत नाही का हे? हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय व्हायचंय सरकार.
बच्चू कडूंच्या या वक्तव्याचा सत्ताधाऱ्यांनी खरपूस समाचार घेतलाय.
हे काम बच्चू कडूंनी करावं ना. शेतकऱ्याला आणखी ना तुम्हाला काय त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का? स्वतः करा. एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याची भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का आता? ही पद्धत असते का काही?
लोकशाही मार्गाने आंदोलन करा, तुमच्या भावना व्यक्त करा, तुम्ही विधिमंडळात प्रश्न उपस्थित करा, चर्चा उपस्थित करा, पण आमदारांना कापा असं भाषण करणं खरं हे पूर्ण चुकीचं आहे. विश तसं बघितलं तर म्हणजे हे एखाद्या आमदाराच्या जीविताला धोका निर्माण करायला तुम्ही प्रोत्साहित करताय लोकांना, तर हे योग्य नाही, हे पूर्ण चुकीचं आहे. मला तर मी बच्चू कडू साहेब मला भेटल्यावर मी त्यांना सांगेन की ठीक आहे, तुमच्या भावना तीव्र असणं वेगळं, पण असं तोडा कापा अशा पद्धतीचं वक्तव्य योग्य नाही आणि निश्चितपणे तिने ते मागं घ्यावं.
बच्चू कडू हे आक्रमक नेते आहेत, त्यांच्या भावना या योग्यच आहेत, शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या बाजूला आहेत. पण बोलत असताना आपण जेव्हा आक्रमक होतो त्यातून आपल्या मुखातून काही चार वेगळ्या गोष्टी सुद्धा जात असतात. संतांचा विचार आणि महामानवांचा विचार आपण जेव्हा स्वीकारतो आणि त्या विचाराने जेव्हा पुढे जात असतो तेव्हा अशा पद्धतीने कापाकापी करणं नाही तर आमदारांना मानणं अशा भाषा कधी येत नसतात. त्या भाषेचा आम्ही निषेध करतो, पण त्यांच्या भावना या महत्त्वाच्या आहेत.
एकीकडे सत्ताधाऱ्यांनी कडूंच्या वक्तव्यावर नाराजीचा सूर अळवलाय, तर दुसरीकडे बच्चू कडू मात्र आपल्या वक्तव्यावर ठाम आहेत.
माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळं निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची, यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं अश्रू कसं पुसलं जाईल, शेतकरी कसा परत उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे.
नाही, आम्ही बोललो तर एवढं झोमतंय आणि रोज सा-, बारा ते तेरा शेतकरी आत्महत्या करतोय. साडेसहा शेतक-, साडेसहा लाख शेतकऱ्यांना आत्महत्या केली ते तुम्हाला झोमलं नाही. आणि आमदाराला बोललं तर राग येतोय, बोललं तर तुमची जळतंय, आणि रोज मरतोय शेतकरी, त्याचं काय? त्याच्याबद्दल वाटू द्या थोडी असन तर, लाज गीज असन तर वाटली पाहिजे थोडी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडूंनी रान पेटवलंय. जिल्ह्या जिल्ह्यात त्यांनी सभांचा धडाका लावलाय. तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुरामुळेचा फटका बसलाय. बळीराजाच्या नजरा सरकारच्या मदतीकडे लागल्यात, पण अद्यापही सरकारी मदत काही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. त्यामुळेच शेतकरी वर्गात अस्वस्थता पसरली आहे. अशातच बच्चू कडूंच्या या सभांमुळे वातावरण ढवळून निघालंय. पण बच्चू कडूंनीही मविआ सरकारमध्ये राज्यमंत्रीपदही भोगलंय. त्यामुळे आता आमदारकी गेल्यानंतर अशा आक्रमक भाषा वापरणं कितपत योग्य आहे याचा विचार बच्चू कडूंनी करण्याची आवश्यकता आहे. Bureau report, news eighteen Lokmat.